नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेसंदर्भात मंत्री बालविकास आदिती बालविकास मंत्री आदिती तटकरे यांचे महत्त्वपूर्ण स्पष्टीकरण देण्यात आलेलं आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता लाडकी बहीण योजनेसंदर्भात आदिती तटकरे यांचे महत्त्वपूर्ण स्पष्टीकरण काय असणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात आदिती तटकरे यांचे महत्त्वपूर्ण स्पष्टीकरण. बघा, राज्यातील लाडकी बहीण योजना या योजनेच्या लाभार्थ्यांची फेरपडताळणी सुरू झाली असली तरी पात्र लाभार्थ्यांवर कुठलाही अन्याय होणार नाही, कुठल्याही पात्र लाभार्थ्यांना वगळण्यात येणार अशी ग्वाही राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी या ठिकाणी दिली आहे. लाडकी बहीण योजनेच्या फेरपडताळणीमुळे लाभार्थ्यांच्या मनामध्ये संभ्रमाचे वातावरण आहे. त्या संदर्भात त्या माध्यमाशी बोलत होत्या. सध्या मिळालेला डाटा हा प्राथमिक स्वरूपाचा आहे. अनेक लाभार्थींना अन्य योजनांचा लाभ मिळत असेल आणि यातील यातील काही लाभार्थी पात्र ठरू शकतात, काही पहिल्याच पडताळणीत बाद ठरल्या असतील. आलेल्या सर्व माहितीची पडताळणी सुरू असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेला एक वर्ष पूर्ण होत आहे. त्यावेळी दोन कोटी त्रेसष्ट लाख इतकी नोंदणी झाली होती. प्राथमिक पडताळणीमध्ये दहा ते पंधरा लाख अर्जदार हे अपात्र ठरले होते. त्यानंतर आम्ही वेगवेगळ्या विभागाकडून त्यांच्याकडील लाभार्थ्यांची माहिती मागवत होतो. माहिती तंत्रज्ञान विभागाने आम्हाला सर्व विभागाच्या सव्वीस लाख लाभार्थ्यांची माहिती दिली आहे. प्रत्येक जिल्ह्याचा जो डेटा आम्हाला देण्यात आलेला आहे त्याची पडताळणी सुरू असल्याचे त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. गावातील संबंध बिघडतील या कारणाने अंगणवाडी सेविकांनी या पडताळणीचे काम करण्यास असमर्थता दर्शवली आहे. यावर बोलताना आदिती तटकरे म्हणाल्या की ही योजना ज्या गरजू महिला आहेत त्यांच्यासाठी राबवत आहोत. शासकीय सेवेत असतानाही या योजनेचा लाभ ज्यांनी घेतला आहे त्यांच्या बाबतीत शासन योग्य निर्णय घेईल, पण चुकीचा लाभ कुठे जाऊ नये यासाठी आम्ही ही पावलं उचलत आहोत. त्यामुळे पडताळणीसाठी येणाऱ्या अंगणवाडी सेविकांना सर्वांनी सहकार्य करावं असं आवाहन आदिती तटकरे यांनी केलं आहे. वेगवेगळ्या शासकीय योजनांचा लाभ देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. लाडकी बहीण योजनेचा लाभ एखादी महिला घेत असेल तर आणि तिला अपात्र ठरवले तर तिला दुसऱ्या कुठल्या तरी योजनेचा लाभ मिळत असेल किंवा अधिकच्या उत्पन्नामुळे ती निकषात बसत नसेल, परंतु परंतु चुकीच्या पद्धतीने लाभ कुणाकडे जाता कामा नये अशी सरकारची भूमिका असल्याचे आदिती तटकरे यांनी स्पष्ट केलेलं आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी ही जी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे या योजनेसंदर्भात आपल्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांचं स्पष्टीकरण काय आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.